मी प्रफुल्ल विष्णू पांचाळ आणि हा माझा भाऊ प्रकाश विष्णू पांचाळ. आमचा धाराशिवमध्ये शाहूनगरला एक फर्निचरचा व्यवसाय आहे. त्यामध्ये आम्ही सोमयागासाठी लागणारे जेवढे काही पात्र असतात तेवढे सगळे पात्र आपण इथून पुरवतो. बरेच लांबपर्यंत जातात, म्हणजे बद्रीनाथ, केदारनाथपर्यंत आपल्या इथनं, अयोध्या, परत राजस्थानला पुष्कर, गुजरात, गोवा, कलकत्ता, बऱ्याच ठिकाणी आपल्या इथनं सोमयागासाठी पात्र गेलेले आहेत.
आता जे तुम्ही पेन्सिलवर प्रभू श्रीरामाची मूर्ती साकारलेली आहे, त्याचं नेमके वैशिष्ट्य काय आहे, कशा पद्धतीने ती साकारली आणि या मूर्तीपूर्वी आपण असं काही काम पूर्वी केलेलं आहे का?
सध्या आता जे 22 जानेवारीला प्रभू श्रीरामचंद्रांची प्राणप्रतिष्ठापना होत आहे, तर देशामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या मनात एक त्याविषयी उत्सुकता आहे, कुतूहल आहे. मग तसं माझ्याही मनात होतं. मग ती माझ्या मनात जी श्रद्धा आहे ती मी माझ्या कलेच्या ह्याच्यातनं मी श्री प्रभू रामचंद्रांना श्रद्धेच्या माध्यमातून एक वंदन करतोय. त्या
बरं, कशा पद्धतीने बनवली ती मूर्ती?
ही आपली शिस पेन्सिल असते, त्या पेन्सिलच्या लीडवरती या भिंगाच्या माध्यमातून एक भिंगातनं पाहून ऑपरेशनच्या ब्लेड आहेत, परत सुया आहेत काही इंजेक्शनच्या वगैरे, याच्या सहाय्यानं बनवलेली आहे ही मूर्ती.
किती वेळ लागला मूर्ती बनवायला साधारण?
ही मूर्ती बनवायला मला एक 2 तास लागले. त्यामध्ये समजा भावाचं मला बरंच सहकार्य मिळालेलं आहे ह्याच्यात हे करण्यामध्ये. दोघांनी मिळून बनवली आम्ही.
बरं, याच्यापूर्वी अशा काही मूर्ती बनवल्या होत्या तुम्ही कशावर?
याच्यापूर्वी पण बनवल्या ना, भरपूर बनवल्या. याच्या आधी आपण विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती बनवली होती. परत एक महाकालीची मूर्ती जी की मध्यंतरी धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले श्री कालीचरण महाराज आले होते, तर त्यांना मी महाकालीची पेन्सिलमध्ये तयार केलेली मूर्ती गिफ्ट केलेली आहे त्यांना.
बरं बरं, ते विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीसोबत एक सेट पण बनवला तुम्ही, तो तो कसला आहे तो?
हो, ते विठ्ठल रुक्मिणीच्या सोबत बनवलेला, म्हणजे की एक आषाढी एकादशीला वगैरे जी दिंड्या जातात ना, तर तसं एक पेन्सिलच्या माध्यमातून लहान लहान पेन्सिलचे एक मूर्त्या तयार करून एक वारकऱ्याचा सेट बनवलेला आहे आपण तसं.
बरं, आता हे जे श्रीरामाची मूर्ती बनवली आपण पेन्सिलमध्ये, आपली काय भावना आहे, त्या पेन्सिलचा काय उपयोग व्हावा असं वाटतं आपल्याला?
ही तर मी <laughs> म्हणजे एक प्रभू रामचंद्रांची त्यांच्यावर असणारी श्रद्धा मी कलेच्या माध्यमातून व्यक्त करतोय. आणि जर का पुढं योग जुळून आला तर माझी इच्छा आहे की हे मूर्ती आपण माननीय पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेट म्हणून देण्याची इच्छा आहे.